राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Shirol तालुक्यातील चिपरी येथे 6 ऑगस्ट रोजी सकाळी संदेश लक्ष्मण शेळके, राहणार मळभाग चिपरी, या युवकाचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आला होता आणि या प्रकरणी त्याचे काका भगवान अण्णा शेळके यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. झालेल्या निर्घृण खुनाचा छडा लावत CCTV footage आणि गोपनीय माहितीच्या आधारे संशयित चिक्कोडी येथे असल्याचं निष्पन्न झालं. गुन्हे शोध पथकाने तात्काळ चिक्कोडी येथे धाव घेत युवराज रावसाहेब माळी, वयवर्ष 30, राहणार फिल्टर हाऊसजवळ चिपरी, सूरज बाबासाहेब शाळेत, वयवर्ष 30, मूळ राहणार खोची, तालुका हातकणंगले, गणेश संभाजी माळी, वयवर्ष 25, राहणार मळभाग चिपरी या तिघा आरोपींना चिक्कोडी कर्नाटक येथून शिताफीने ताब्यात घेऊन चौकशी केली असता संशयित आरोपी युवराज माळी याने युवराज मयत शेळके याच्या बहिणीने त्याच्या आईला अपशब्द वापरल्याचा राग मनात धरून संदेश याचा कोयत्याने खून केल्याची कबुली दिली आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब गायकवाड आणि उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या पथकाने केली आहे. या पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने, युनिस इनामदार, किशोर आंबुटकर, निलेश मांजरे, ताहिर मुल्ला, रहिमान शेख, बाळासाहेब गुत्ते कोळी, जावेद पठाण, रुपेश कोळी यांनी केला आहे.